नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे तू माझिच राणी आहेस. गाण्याचं नाव आहे तू माझिच राणी आहेस. तर हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kiran Vartha आणि Darshana Zirva. लिरिक्स आहे हरेश जाधव आणि रवीन गावित. सिंगर आहे शांताराम वाघ आणि Sanjana Ravtya. मिक्स मास्टर आहे कौशिक वाडे. डान्स कोरिओग्राफी आहे रवीन गावित. डान्सर आहेत रवीन गावित, अक्षय सावरा, राहुल गावित, उर्मिला भावर आणि प्रतिभा घाटाळ. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे Ashish Ganeshkar. Special thanks Santosh Wagh, Bhaidas Nikole, Navnath Bhoye, Suraj Handwa, Rustam Bhoye आणि संतोष जाधव. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं हरेश जाधव या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.